नागपूरच्या दिव्या देशमुख हिने केवळ 19व्या वर्षी जॉर्जिया येथे आयोजित फिडे महिला वर्ल्ड कप 2025मध्ये आपली चमक दाखवत संपूर्ण जगाचे लक्ष वेधून घेतले आहे. भारतीय ग्रँडमास्टर कोनेरू हम्पी हिला पराभूत करत दिव्याने केवळ वर्ल्ड कप जिंकला नाही, तर भारताची 88वी ग्रँडमास्टर होण्याचा मानही पटकावला. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर दिव्या प्रथमच आपल्या शहरात परत येत आहे. यानिमित्त नागपूर विमानतळावर तिचे जोरदार स्वागत करण्यात आले. दिव्याच्या स्वागतासाठी तिचे कुटुंबीय आणि चेस फेडरेशनचे पदाधिकारी उपस्थित आहेत. तसेच दिव्याच्या स्वागतासाठी ढोल ताशा रॅली काढण्यात आली.
मेरे को बहुत अच्छा लग रहा है देख के कि इतने सारे लोग आए हैं, चेस को रिकॉग्नाइज कर रहे हैं एंड मेरा दिल बहुत खुश हो गया है.
क्या कहेंगे आप, जिस तरीके से आपका जो परिश्रम रहा है उसके बारे में क्या कहेंगे?
अनेक येते आहे. वडिलांनी बराच त्याग केलाय.
हो.
10-12 वर्षापासून तू हे सराव करताय, डेडिकेशन एकच ध्येयाने म्हटलं होतं तुला.
आई बाबाचा सगळ्यात जास्त रोल आहे माझ्या करिअरमध्ये आणि त्यांच्यामुळे मी इथे आली आहे. त्यांच्या विदाऊट मी त्यांच्या नाही आली असती.
या यशाचं श्रेय कोणाला देशील?
डेफिनेटली माझ्या पेरेंट्सला, माझी पूर्ण फॅमिलीला, माझी बहीण आर्या देशमुखला, माझी आजी, आबा, आत्या, काकू आणि I think माझे फर्स्ट कोच राहुल जोशी सर, त्यांना ऑलवेज पाहिजे होतं की मी ग्रँड मास्टर बनेल आणि I think हे त्यांच्यासाठी.
आज राहुल जोशी सरांचं स्मरण होत आहे.
इस पूरे यश का श्रेय किसको देती है आप? इस पूरी जो कामयाबी है उसका
पूरी जीत का जीत का श्रेय.
मेरे पेरेंट्स को, मेरे बहन को और मेरी पूरी फैमिली को एंड मेरे फर्स्ट कोच राहुल जोशी सर को.
अभिजित जी तुझ्यासोबत नेहमी असतात आंतरराष्ट्रीय स्तरावर, आज पण इथे उपस्थित आहे तुझ्या साथात, त्याच्यावेळेस काय भावना आहे म्हणजे?
अभिजित सर माझ्यासाठी खूप लकी आहे. ते जिथे पण असतात मी ऑलवेज ट्रॉफी घेऊन येते.
अभी आगे का लक्ष्य क्या है आपका, क्या निर्धारित किया है?
अभी तो मैं ये महीना थोड़ा सा <laughs> रेस्ट लूंगी एंड then next महीने ग्रैंड स्विस खेल रही हूँ.
क्या कहेंगे, जिस तरीके से परिश्रम जो पापा मम्मा ने किया था आपके लिए, उनके लिए क्या कहेंगे आप?
I don't think मैं कुछ भी कहूंगी तो वो काफी होगा.